विक्रयकलेचे ग्राहकांच्या दृष्टिकोनातून महत्त्व. यापूर्वी आपण विक्रयकलेचे उद्योजकाच्या दृष्टीने महत्त्व, त्याचबरोबर विक्रयकलेचे विक्रेत्याच्या दृष्टिकोनातून महत्त्व आपण पाहिलं. आता ग्राहकांच्या दृष्टिकोनातून विक्रयकलेचं काय महत्त्व आहे? एक चांगला विक्रेता असण्याचं किंवा चांगला विक्रेत्याचे गुण असण्याचं ग्राहकांवरती किती प्रभाव पडतो त्या विक्रयकलेचा, हे आपण या ठिकाणी पाहतो. तर यामध्ये जे पहिलं आहे ते ग्राहकांना नवीन वस्तू, तिची वैशिष्ट्ये व वापराविषयी तपशीलवार माहिती मिळते. एक उत्कृष्ट विक्रेता जर ग्राहकांच्या गरजा ओळखून त्यानुसार तो वस्तूंचा पुरवठा करत असेल, वस्तूंची विक्री करत असेल, तर अशा वेळी ग्राहकांना बाजारपेठेत आलेली नवीन वस्तू, त्या वस्तूचं स्पेसिफिकेशन, तपशील आणि ती वस्तू कशी वापरायची, त्या वस्तूचा मेंटेनन्स कसा ठेवायचा, निगा आणि दुरुस्ती कशा पद्धतीने केली पाहिजे, या सर्व गोष्टींची माहिती ही ग्राहकांना काय होते की विक्रेत्याकडून माहीत होते. तर त्यामुळं एक चांगला जर विक्रेता असेल आणि त्याच्यामध्ये विक्रय कलेचे जर चांगले गुण असतील तर ग्राहकांना अशा पद्धतीने वस्तूविषयी परिपूर्ण माहिती, वस्तूच्या वापराविषयी माहिती या ठिकाणी मिळण्यास मदत होते. दुसरा आहे, ग्राहकांना अनेक वस्तूमधून नेमक्या वस्तूची निवड करता येते. ज्यावेळी ग्राहक एखादी वस्तू खरेदी करण्यासाठी जातो त्यावेळी त्याला बऱ्याच विविध प्रकारच्या वस्तू, वेगवेगळ्या कंपन्यांच्या वस्तू, वेगवेगळ्या प्रकारची मॉडेल त्या ठिकाणी दाखवले जातात आणि त्याच्यातून त्याला एक वस्तू घ्यायची असते. अशा वेळी त्याला निवडीसाठी त्या ठिकाणी वेगवेगळ्या जास्त अधिक वस्तू असल्यामुळं त्या ठिकाणी संधी मिळते आणि चांगली वस्तू निवडण्यास देखील त्या ठिकाणी एक चांगला विक्रेता त्यांना मदत करत असतो. म्हणजे एक विक्री एक कला आहे की वेगवेगळ्या वस्तू आहेत, ह्या अशा अशा वस्तू आहेत, या वस्तूचं स्पेसिफिकेशन असं आहे, याचं असं आहे, असं आहे, अशा वेगवेगळ्या 10 वस्तू असतील तर त्या कशा पद्धतीने त्यांचे गुणधर्म आहेत, त्या टिकाऊ किती आहेत, त्यांच्या किमती कशा आहेत, हे सगळे माहिती विक्रेता काय करतो, त्या ग्राहकांना देत असतो. त्यामुळे निवडीला संधी मिळते वेगवेगळ्या वस्तूमधून ग्राहकाला. लक्षात.
त्यानंतर ग्राहकांना त्यांच्या आवडीच्या वस्तू उपलब्ध होतात. ग्राहकांच्या ज्या आवडीनिवडी आहेत, गरजा आहेत, या विक्रेत्याला जर माहिती असतील तर त्यांना ज्या आवडणाऱ्या वस्तू आहेत, नेहमी ज्या वापरातल्या वस्तू, ग्राहकांना कोणत्या वस्तूंच्या वापराची सवय आहे, अशा प्रकारच्या वस्तू त्या ठिकाणी काय करतो विक्रेता, त्यांच्या मागणीनुसार त्यांना पुरवत असतो. चौथा एक, ग्राहकांना विक्रेता समोरासमोर प्रत्यक्ष माहिती देत असल्याने ग्राहकांचा आत्मविश्वास, ग्राहकांमध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास होतो किंवा आत्मविश्वास प्राप्त होतो ग्राहकांना. कधी पहा, समोरासमोर डोळ्याला डोळे भिडवून जर एखादा व्यक्ती बोलत असेल तर त्याच्या बोलण्यामध्ये पूर्णपणे आत्मविश्वास असतो. ज्यावेळी समोरची व्यक्ती आत्मविश्वासपूर्वक सांगत असते की ही वस्तू अशा अशा दर्जाची, अशा अशा प्रकारची आहे, अशी अशी टिकाऊ आहे, तर त्यावेळी त्या वस्तूबाबत त्या ग्राहकाला देखील आत्मविश्वास येतो की हा व्यक्ती एवढं गॅरंटेड सांगतोय की अशा पद्धतीचे याच्यामध्ये गुण आहेत, तर ती वस्तू आपण काय घ्यायला हरकत नाही, असा त्याचा आत्मविश्वास निर्माण होतो त्या ग्राहकामध्ये. आणि त्यामुळं त्या आत्मविश्वासापोटी त्या विक्रेत्यावरती तो ग्राहक विश्वास ठेवतो आणि ती वस्तू घेतो. तर आत्मविश्वास, ग्राहकामध्ये एक प्रकारचं आत्मविश्वास निर्माण करण्याचं काम एक चांगला विक्रेता किंवा विक्रय कलेमधून होत असतं. 5 नंबर, विक्रय कलेमार्फत ग्राहकांना जास्तीत जास्त समाधान देण्याचा प्रयत्न केला जातो. आपण जी वस्तू विकणार आहे त्या वस्तूमधून ग्राहकाला जास्तीत जास्त समाधान कसं मिळेल, जास्तीत जास्त उपयोगिता त्या वस्तूची कशी होईल ग्राहकाच्या दृष्टिकोनातून, हे प्रत्येक विक्रेता पाहत असतो. कारण त्याला एकदा वस्तू विकली म्हणजे संपला असं नाही, तो ग्राहक परत परत त्याच्याकडे येणं अपेक्षित असतं. यासाठी त्याला त्या वस्तूमधून किंवा तो ज्या ज्या वस्तू विकणार आहे त्या वस्तूमधून ग्राहकाला कसं जास्तीत जास्त समाधान मिळेल, त्याने दिलेले पैसे कसे वसूल होतील ग्राहकाचे, हे हित ग्राहकाचं जोपासण्याचं काम या ठिकाणी ग्राहकाचा जो समोर ठेवून, ग्राहकाला समोर ठेवून किंवा ग्राहकाचा जो दृष्टिकोन आहे हा दृष्टिकोन त्याच्याकडे पाहण्याचा, विक्रेत्याकडे पाहण्याचा नेहमीच चांगला राहिला पाहिजे. एक आपला माणूस म्हणून त्यांनी त्याच्याकडून नेहमीच वस्तू घेतल्या पाहिजेत. यासाठी त्या ठिकाणी विक्रेत्याला देखील मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होत असतो. कारण जर ग्राहक समाधानी असेल तरच आपण ती वस्तू विकल्याचं समाधान हे विक्रेत्याला देखील होत असतं. त्यामुळं ग्राहकाला आपण विकलेल्या वस्तूमधून जास्तीत जास्त समाधान मिळवून देण्याचा प्रयत्न हा नेहमी कोणताही विक्रेता किंवा जो यशस्वी विक्रेता आहे की ज्याच्यामध्ये विक्रय कलेचे गुण आहेत असा विक्रेता नेहमीच प्रयत्न करत असतो. ग्राहकांना विक्रीनंतरची सेवा पुरवण्यात येते.
जो विक्रेता वस्तू विकल्यानंतर त्याला हमी देतो, तुमच्या या मी जी वस्तू विकलेली आहे तुम्हाला आज, ह्या वस्तूमध्ये काही बिघाड हो किंवा वस्तू अल्प कालावधीमध्ये खराब झाली, गॅरंटी पिरियडच्या आतमध्ये खराब झाली किंवा तुमची गॅरंटी पिरियड संपल्यानंतर खराब झाली तरी तुम्हाला सगळ्या प्रकारची सेवा पुरवली जाईल, ही जर हमी दिली तर ग्राहक काय करतो, ती वस्तू घेण्यास तयार होतो. तर अशा प्रकारे विक्रीनंतरची सेवा पुरवण्यात येणार आहे याची हमी ग्राहकांना मिळणं गरजेचं असतं. ग्राहकांच्या तक्रार निवारण्यासाठी प्रयत्न केले जातात. जर त्यांच्या काही अडचणी असतील, समस्या असतील तर त्या सोडवण्यासाठी विक्रेता हा नेहमी प्रयत्न करत असतो. वस्तूच्या बाबतीत जर काही अडचणी असतील तर त्या अडचणी, त्या समस्या, नेहमी वारंवार येणाऱ्या त्रुटी त्या वस्तूमध्ये तो काय करतो, उत्पादकापर्यंत पोहोच करतो या सूचना, आणि तशा प्रकारच्या त्रुटी त्याच्यामध्ये राहणार नाहीत याची दक्षता उत्पादकाकडून घेतली जाते आणि एक उत्कृष्ट दर्जाची, चांगल्या दर्जाची वस्तू ही ग्राहकापर्यंत पोहोच करण्याचा विक्रेता प्रयत्न करतो. ग्राहकांचा विश्वास संपादन करण्यास विक्रय कलेची मदत होते. ग्राहकांना आकर्षित करणे, ग्राहकांचा विश्वास निर्माण करणे आणि त्यांचा विश्वास जेव्हा बसेल त्या विक्रेत्यावरती तेव्हा ती वस्तू ग्राहकाला विकणे आणि कंपनीला नफा मिळवून देणे या उद्देशाने या ठिकाणी विक्रेता काम करत असतो आणि त्या विश्वासाचा फायदा हा ग्राहकाला होत असतो. तर अशा पद्धतीने विक्रय कलेचे ग्राहकांच्या दृष्टिकोनातून हे महत्त्व आहे. ठीक आहे, लिहून घ्या.